आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. नेवासा तालुक्यातील पाचुंदा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोल्यांचं माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय. माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी आदिनाथ ठोंबरे यांच्या आग्रहाखातर पाचुंदा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या 2 वर्ग खोल्या मंजूर केल्या होत्या. त्या खोल्यांचं काम पूर्ण झाल्यानं सुजय विखे पाटील यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळी श्री विखे यांची गावातून ढोलताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतषबाजीत मिरवणूक काढण्यात आली. भाऊराव ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली हनुमान मंदिर सभा मंडपात सभा झाली. यावेळी डॉक्टर विखे पाटील म्हणाले, कार्यकर्ता आदिनाथ सारखा हाडाचा असावा, ज्यांनी पाठपुरावा करून या खोल्यांची कामं मंजूर करून घेतले. मी या मतदारसंघाचा खासदार नसूनही हे काम फक्त कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर करावं लागलं. भविष्यात तुमच्या गावातील कोणतंही काम सांगा, मी करेल, असं आश्वासनही विखे पाटील यांनी दिलं. गटशिक्षण अधिकारी साईलता सामलेटी, विस्तार अधिकारी श्रीमती केदार, पोपटराव बनसोडे, उमेश हंडा, दादा भिसे, खंडेश्वर वाघमोडे, शंकर कोकरे, मनाजी कोकरे, बबनभाई सय्यद, अविनाश वाघमोडे, शहाजी पठारे, नाथा माने, आजीनाथ होंडे, नवनाथ होंडे, शंकर वाघमोडे, शहादेव होंडे, संभाजी होंडे, संदीप जमादार, अशोक ठोंबरे, गणेश शिंगटे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री मरकड यांच्यासह सर्व शिक्षक व पाचुंदा ग्रामस्थ उपस्थित होते. आदिनाथ ठोंबरे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं आहे.
आज पाचुंदा या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेंच्या वर्ग खोल्यांच्या लोकार्पण प्रसंगी उपस्थित असलेले गावातील सर्व सन्माननीय प्रमुख पदाधिकारी, आलेले सर्व ग्रामस्थ, सर्व शासकीय अधिकारी आणि मित्रांनो, सर्वात प्रथम आज हा कार्यक्रम अचानक ठरला आणि आपल्या तालुक्याचे लाडके आमदार माननीय विठ्ठलरावजी लंघे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या तालुक्यामध्ये येणं झालं. पण तरीसुद्धा आपण सर्वांनी एक जनसामान्य माणसाला आमदार केल्याबद्दल आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जेव्हा असा व्यक्ती आमदार होतो तेव्हा सर्वसामान्यांचे प्रश्न आणि त्या प्रश्नाला शेवटपर्यंत सोडवणुकीकडे घेऊन जाण्याचं काम असे लोकप्रतिनिधी करू शकतात. आदिनाथनी जेव्हा वर्ग खोल्यांची मागणी केली, मला वाटतं एक वर्षापूर्वीच आपण याचं भूमिपूजन केलं होतं आणि वर्षभरामध्ये काम संपलं. नेवासा तालुक्यामध्ये यापूर्वी 2-2, 3-3 वर्ष नारळ फोडल्यानंतर काहीच न होता भाषणात ऐकायची सवय होती. आपण आज काम करून दाखवलं आणि भविष्य कालावधीमध्ये देखील अनेक असे प्रश्न आहेत, गावांचे रस्त्यांचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील. मी अजून फार तालुक्यामध्ये आलो नाही, पण आता टप्प्याटप्प्याने आमदार लंघे साहेबांबरोबर आम्ही एकत्रितपणे या तालुक्याचा आराखडा बनवून कोणता कोणता भाग विकासपासून वंचित आहे, कुठल्या कुठल्या भागाला काय आवश्यकता आहे, आणि म्हणून शिक्षणाला तर कायम प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. तुम्हाला विश्वास बसणार नाही की पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी अवघ्या एका वर्षामध्ये आपलं महायुतीचं सरकार आल्यापासून, पालकमंत्री झाल्यापासून या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 400 शाळा खोल्या आपण बांधून पूर्ण केल्या आणि आज सर्वसामान्य माणसांचे मुलं त्या शाळेमध्ये शिक्षण घेऊ शकतात. रोज दरवर्षी फक्त 25 खोल्या व्हायच्या, त्याच्यामध्ये मारामारी, हा आणतोय तो आणतोय तो घेतोय, श्रेयवादाची लढाई. आपण एक निर्णय घेतला की या जिल्हा नियोजनमधून जो काही निधी असेल तो सगळा पहिले एकत्रित करून शाळा खोल्यांना द्यायचा. या आधारावर 60 कोटी रुपये आपण शाळा खोल्यांसाठी वर्ग केले. साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेने 30 कोटी दिले. असे 90 कोटी रुपये मिळून आज परिस्थिती अशी आहे की नव्या शाळा खोल्यांसाठी एकही अर्ज आज माझ्याकडे येत नाही. आणि याची सुरुवात जर खरी या संकल्पनेची कोणी केली असेल तर ते आदिनाथकडे पाहून मला ही संकल्पना आली की ज्या माणसाने 100-100 200-200 किलोमीटर माझा पाठलाग केला फक्त 2 शाळा खोल्यांसाठी, मी 2 शाळा खोल्या बांधल्या तर हा माणूस माझ्याकडे येऊन उद्घाटनासाठी माझ्या इकडे ऑफिसला झोपायला तयार झाला. दक्षिणेमध्ये मी 10,000 कोटीचे कामं संपवले तर मला झोपून टाकलं लोकांनी सांगितलं. तर आता याच्या पुढे ठरवलंय की जे लोक आपल्या कामाची किंमत करतात त्याच लोकांमध्ये राहायचं. एवढ्या दुपारची वेळ असून लोक अर्ध गाव वारीला गेलेलं असून देखील 2 शाळा खोल्या केल्यावर एवढी गर्दी मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहिली. आणि म्हणून शेवटी आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला फक्त प्रेमाची अपेक्षा आहे. आम्हाला तुमच्याकडून पैसे नको, आम्हाला तुमच्याकडून इतर कुठली गोष्टही नको. मतदान जे ज्याला टाकायचं तो टाकतोच, पण सर्वसामान्य जनतेच्या प्रेमामध्ये प्रचंड ऊर्जा असते. आणि आज या पाचुंदा गावामध्ये येत असताना या 2 शाळा खोल्या जर आपण उद्घाटन करत आहोत तर मी तुम्हाला सांगतो की दरवर्षी एक ना एक काम या गावाला मी टाकतच राहील. मग रस्ता असेल, डीपी असेल, आणि दरवर्षी येत जाईल.
काही गावं आपल्या आयुष्यामध्ये आवडीचे होऊन जातात. तुमच्या गावाला येण्याची माझी दुसरी वेळ आहे आणि आपण सर्वजण दोन्ही वेळेमध्ये आपला वेळ, आपला व्यवसाय.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.